vita बसस्थानकाच्या नव्या इमारतीच्या कामाला गती, खासदार आमदारांच्या उपस्थितीत पाहणी व चर्चा. vita तालुका खानापूर येथील नव्या बसस्थानकाच्या इमारतीच्या बांधकामाची पाहणी नुकतीच करण्यात आली. यावेळी सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील, पलूस ते कडेगाव मतदारसंघाचे आमदार व माजी मंत्री vishvjeet kadam, खानापूर ते आटपाडी मतदारसंघाचे आमदार suhas babar तसेच आगार प्रमुख उदय पवार व इतर मान्यवर उपस्थित होते. सध्या जुन्या बस स्थानकाच्या इमारतीच्या जीर्ण झाल्यामुळे प्रवाशांना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. उन्हाळ्यातील तापमान, पावसाळ्यात होणारी गैरसोय आणि जागेच्या अभावामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. या पार्श्वभूमीवर नव्या इमारतीचे काम उत्कृष्ट दर्जाचे व वेळेत पूर्ण करण्यासाठी सखोल चर्चा करण्यात आली. vita शहराच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या या नव्या बस स्थानकाच्या उभारणीमुळे नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा मिळणार आहेत. स्थानिक नागरिक आणि प्रवासी वर्गाने या कामाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. प्रशासनानेही दर्जेदार व जलद काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.